गाडी क्रमांक एकवीस सुटला. एक बाद झाला. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. अर्जुन आणि वजीरची गाडी निर्वाद वर्चस्व. घ्या माग बावीस लावून घ्या. गाडी क्रमांक एकवीस चा निकाल आहे. तास क्रमांक सात वर रवलेली गाडी ज्योतिबा प्रसन्न तनिष्का सागर गाडी मुरुम या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा प्रणव ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. बडे बाबा सन शिवान तुषार घोरपडे सदाशिवगर आणि स्वर्गीय पंढरी शेठ फडके विगर पनवेल यांचा या ठिकाणी अर्जुन पाला उजवीला आणि डावीला पाला. राकेश सुतार कासारसाई मोळशी आणि पप्पू जगदाळे कुमठे यांचा या ठिकाणी वजीर. सुंदर अशी गाडी पळवली. प्रणवनं गाडी सेमीला पात्र.
वळला बावीस वळला बावीस मध्ये केला बिरदेव प्रसन्न डॉक्टर विलास दादा मोरे समृद्धी उद्योग समूह सातारा. दोनला स्वामी समर्थ किकवी.